नमस्कार, मी पूजा, परिपूर्ण स्वादमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत नाश्त्यासाठी सकाळच्या घाईगडबडीमध्ये झटपट होणारे मऊ लुसलुशीत जाळीदार तांदुळाच्या पिठाचे घावण. पाहूनच तुमच्या लक्षात येईल की आपले घावण किती पातळ, जाळीदार आणि मऊसूत झालेले आहेत. घरात तांदुळाचं पीठ तयार असेल तर आपण हे घावण फक्त दहा ते पंधरा मिनिटांमध्ये करू शकतो. नाश्त्यासाठी झटपट होणाऱ्या बऱ्याच रेसिपीज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. घावण करण्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये दोन कप तांदूळाचं पीठ घेतलं आहे. पीठ मी चाळून घेतलं आहे. घावण्यासाठी आपल्याला सरसरीत पीठ हवं असतं, बारीक पिठाचे घावण परतले जात नाहीत. तांदूळ मी दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर ते निथळू दिले आणि पाच ते सहा तास पंख्याखाली वाळवून घेतले आणि मगच घरघंटीवरून दोन नंबर चाळणीने दळून घेतलेले आहेत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि थोडं थोडं पाणी घालून आपण पीठ भिजवून घेऊया. पीठ भिजवताना आपण पाणी थोडं थोडं घालायचं, म्हणजे यामध्ये गाठी होत नाहीत. आपण इथं दोन कप तांदूळाचं पीठ घेतलं आहे, त्याला अंदाजे चार कप पाणी लागेल. बघा, अशा पद्धतीने आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ आपण सैलसर भिजवून घेऊया. लागेल तसं पाणी घालायचं आणि पीठ मिक्स करायचं. बघा, थोडं थोडं पाणी घालून मी पीठ असं सैलसर भिजवून घेतलं आहे. दोन कप तांदूळाच्या पिठासाठी चार कप पाणी घातलेलं आहे. तांदूळाच्या वेगवेगळ्या प्रकारानुसार थोडंसं पाणी तुम्हाला कमी किंवा अधिक लागू शकतं, म्हणूनच पाणी थोडं थोडं घालून पीठ भिजवून घ्यायचं आहे. बघा, पिठाचा पेल्यावर असा पातळ थर जमा झालेला आहे. इतपत आपण सैलसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. आधी एक घावण तव्यावर घालून बघायचं, थोडंसं जाडसर वाटलं तर अजून यामध्ये पाणी घालून पीठ पुन्हा तळापासून ढवळून घ्यायचं आहे. प्रत्येक घावण घालताना पीठ तळापासून ढवळून घ्यायचं, कारण आपण हे पीठ सरसरीत घेतलेलं आहे, थोड्या वेळाने ते तळाशी बसतं. दोन तीन घावण झाल्यानंतर पीठ थोडंसं घट्ट होत जातं. मग आपण गरजेनुसार थोडंसं पाणी घालून पुन्हा पीठ सैलसर करून घ्यायचं आहे. घावण करण्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम करत ठेवला आहे. मीडियम फ्लेमवर तवा चांगला गरम झाल्यावर आपण अशा पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर ब्रश नसेल तर तुम्ही कांद्याने तेल लावलं तरीही चालेल किंवा केळीच्या सोपाने लावलं तरीही चालेल. तयार घावण्याचं पीठ तळापासून ढवळून घ्यायचं आणि अशा पद्धतीने तव्यावर घालायचं. कडेने सुरुवात करायची आणि मग मध्ये यायचं. पीठ तव्यावर घालण्यासाठी पेला घ्यायचा, म्हणजे आपल्याला ते व्यवस्थित घालता येतं. बघा, तवा चांगला गरम असेल तरच घावणाला जाळी पडते. आता आपण यावर पंचवीस तीस सेकंदांसाठी झाकण ठेवूया. आता आपण झाकण काढूया. बघा, मस्त असं आपलं घावण तयार झालेलं आहे. एक पाच दहा सेकंद थांबूया आणि मग घावण पलटूया. बघा, घावणाला मस्त जाळी सुटलेली आहे आणि कडा देखील मोकळ्या झाल्यात. आता आपण घावण पलटून घेऊया. अगदी सहज परतलं गेलेलं आहे आणि मस्त जाळी आलेली आहे. आता आपण दुसरी बाजू देखील पंचवीस तीस सेकंद भाजून घेऊया. आता आपलं हे घावण तयार आहे, आपण ते काढून घेऊया. बघा, मस्त जाळी आलेली आहे आणि छान पातळ असं घावण तयार झालेलं आहे. इथे तुम्हाला जाळी व्यवस्थित दिसणार नाही, मी सर्विंग करताना पुढे दाखवेनच.
पुन्हा तव्याला तेल लावायचं, तयार मिश्रण तळापासून ढवळून असं तव्यावर घालायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम करून यावर पंचवीस ते तीस सेकंदांसाठी झाकण ठेवायचं. आता आपण झाकण काढूया आणि दहा पंधरा सेकंद वाफ जाऊ द्या. आधीचं तयार घावण जाळीदार प्लेटवर किंवा चाळणीवर काढून घ्यायचं, म्हणजे त्यातली जास्तीची वाफ निघून जाते. दुसरं घावण तयार होईपर्यंत ते बऱ्यापैकी गार होतं आणि मग त्याची घडी करून आपण बाजूला ठेवून द्यायची. गरम गरम घावण एकावर एक ठेवली तर ती एकमेकांना चिकटू शकतात. आता आपण घावण पलटून घेऊया आणि थोडा वेळ दुसरी बाजू भाजून घेऊया. आपलं दुसरंही घावण तयार आहे. बघा, घावणाला मस्त जाळी आलेली आहे. अशाच पद्धतीने राहिलेले सगळे घावण करून घेऊया आणि मग सर्व करूया. आपले घावण तयार आहेत. इथे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. बघा, मस्त मऊ लुसलुशीत असे आपले घावण तयार झालेले आहेत. पहा, मी तुम्हाला घावण उघडून पण दाखवते. घावणाला किती मस्त जाळी आलेली आहे आणि पातळ असं आपलं घावण तयार आहे. अगदी छान मऊ लुसलुशीत आहे. हातामध्ये घेऊन कसंही चुरलं तरीही ते अजिबात तुटणार नाही, इतकं मऊ लुसलुशीत आहे. हे घावण संपूर्ण दिवसभर असेच्या असे छान मऊसूत राहतात. हे घावण तुम्ही नारळाच्या चटणीबरोबर सर्व करू शकता, पण मला म्हणाल तर नेहमीपेक्षा थोड्याशा गोडसर चहासोबत घावण खायला आवडतात. अशाच पद्धतीने तांदुळाच्या पिठाचे घावण तुम्ही घरी नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.